अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त shreeswamisamarth. तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, आनंदाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या तेवीस मेला म्हणजेच गुरुवारी या दिवशी आलेली आहेत वैशाख महिन्यातील बुद्ध पौर्णिमा. बुद्ध पौर्णिमा ही आपल्या हिंदू धर्मामध्ये अत्यंत महत्त्वाची पौर्णिमा मानली जाते. प्रत्येक महिन्यामध्ये पौर्णिमा ही येते, परंतु प्रत्येक पौर्णिमेचं महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं. असं म्हटलं जातं की या दिवशी गौतम बुद्धांचा जन्म झाला होता आणि गौतम बुद्धांचा जन्म हा भगवान श्रीहरी विष्णूंचा नववा अवतार मानला जातो. यामुळे बघा या दिवशी भगवान श्रीहरी विष्णूंची पूजा केली जाते आणि सोबतच आपल्याला सर्वांनाच माहीत आहे की पौर्णिमा तिथी ही माता लक्ष्मीला समर्पित आहे. या दिवशी धनाची माता लक्ष्मी ही पृथ्वी तलावरती येत असते आणि तिची सेवा, उपासना, पूजा करणाऱ्यांना ती धनधान्य समृद्धी प्रदान करत असते. म्हणून या दिवशी माता लक्ष्मीच्या उपासनेसोबतच अनेक उपाय देखील केले जातात. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आपल्याला तुळशीला अशी एक वस्तू ही अर्पण करायची आहे. ही वस्तू अर्पण केल्याने आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल, आपल्या घराकडे लक्ष्मी ही आकर्षित होईल आणि आपल्या घरातील पैशांच्या आर्थिक अडचणी या संपूर्णपणे नष्ट होईल आणि सात पिढ्यांचा दारिद्र्य हे संपून जाईल. असा हा एक उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. तर पहा, आपल्याला हा उपाय कधी करायचा आहे? तर हा उपाय आपल्याला पौर्णिमेच्या दिवशी सकाळी आणि संध्याकाळी करायचा आहे. दोन उपाय सांगणार आहे आपले, दोन्हीही उपाय एक सकाळी आणि एक संध्याकाळी करायचा आहे. दोनही उपाय तुळशी संबंधितच आहे आणि आपल्याला या पौर्णिमेच्या दिवशी दोनही उपाय करायचे आहे. कारण बघा, आपण पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मीची पूजा करत असतो आणि माता तुलसीला माता लक्ष्मीचंच प्रतीक मानलं जातं. या दिवशी भगवान श्री हरी विष्णूंचा नववा अवतार म्हणजे गौतम बुद्ध यांचा जन्म झाला आणि म्हणूनच बघा, आपण या दिवशी हा उपाय जर केला तर नक्कीच भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांची कृपा जी आहे तर ती आपल्यावरती प्राप्त होईल. आपल्याला हा उपाय आपल्या घरातील आर्थिक समस्या दूर करण्यासाठी करायचा आहे. घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदावी, लक्ष्मीला लक्ष्मी लागावी म्हणजे पैशाला पैसा हा लागावा, आलेला पैसा हा आपल्या घरातून विनाकारण बाहेर जाऊ नये, आलेला पैसा आपल्या घरामध्ये स्थिर राहावा, आलेल्या पैशामध्ये बघा वाढ व्हावी, आपल्या घरामध्ये बरकत यावी, घरातली दरिद्री ही घराबाहेर निघून जावी, यासाठी आपण हा उपाय करणार आहेत. हा उपाय केल्याने आपल्या कुटुंबाची देखील प्रगती होण्यासाठी आपल्याला मदत होईल.
तर तुम्हाला सकाळी उठल्यानंतरनं स्नान करायचं आहे. स्नान केल्यानंतरनं तुम्हाला सर्वप्रथम तुमच्या देवघरातल्या देवांची पूजा करून घ्यायची आहे. या दिवशी भगवान श्रीहरी विष्णूंसमोर तुम्हाला एक भांडं घ्यायचं आहे. भांड्यामध्ये काळे तीळ, गूळ आणि पाणी टाकून हे भांडं तुम्हाला संपूर्ण दिवस तुमच्या देवघरामध्ये ठेवायचं आहे. बघा, तुमच्या घरामध्ये जर भगवान श्रीहरी विष्णूचा फोटो नसेल तर बाळकृष्णांचा मूर्ती प्रत्येकाच्या घरामध्ये असते, तर त्यासमोर तुम्हाला हे भांडं ठेवायचं आहे. असं केल्याने आपल्या घरातील अनेक दोष जे आहेत तर ते निघून जातात. बुद्ध पौर्णिमेच्या दिवशी हा उपाय देखील करायला खूप महत्त्व आहे. यामुळे तुम्हाला या दिवशी भगवान श्रीहरी विष्णू म्हणजे आपल्या देवघरातली पूजा करून झाली की तुम्हाला असं भांडं आपल्या देवघरामध्ये ठेवायचं आहे. आणि यानंतर तुम्हाला जो तुळशी संबंधित उपाय सा-, सांगणार आहे तर तो तुम्हाला करायचा आहे. तुम्हाला काय करायचं आहे, एक तांब्याचा कलश घ्यायचा आहे. कलशामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी घ्यायचं आहे. कुठल्याही नळाचं, बेसिंगचं हे पाणी घेऊ नका. ज्या प्रकारे आपण स्वच्छ पाणी पितो त्याच प्रकारे देवांना सुद्धा स्वच्छ पाणी अर्पण करायचं आहे. कुठल्याही नळाचं किंवा टाकीवरचं पाणी तुम्हाला तुळशीला अर्पण करायचं नाही. तर यामुळे काय होतं की आपल्याला दोष लागत असतात. तर स्वच्छ पिण्याचं पाणी एका कलशामध्ये घ्यायचं. त्या पाण्यामध्ये थोडंसं तुम्हाला हळद, कुंकू, त्याचबरोबर दोन लवंगा आणि थोडासा गुळाचा खडा जो असतो तर तो तुम्हाला टाकायचा आहे. जर तुमच्याकडे केसर असेल तर तुम्ही केसर देखील त्यामध्ये थोडंसं टाकू शकतात, नसेल तर तुम्ही स्किप करा. आणि हे जे पाणी आहे तर हे तुम्हाला तुळशीला अर्पण करायचं आहे. त्याचबरोबर तुम्हाला तुळशीच्या वृंदावनपाशी एक स्वस्तिक काढायचं आहे. हळद, कुंकू आणि तूप या तीन वस्तू एकत्रित मिक्स करून तुम्हाला तुळशीपाशी एक स्वस्तिक काढायचं आहे आणि त्या स्वस्तिकला देखील हळदी कुंकू लावायचं आहे आणि दोन अगरबत्त्या तुम्हाला तुळशीपाशी लावायच्या आहेत आणि या तुळशीला तुम्हाला अकरा प्रदक्षिणा करायच्या आहेत. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्रात जप करत अकरा प्रदक्षिणा तुम्हाला मारायच्या आहेत. तुळशीभोवती तुम्हाला जर फेऱ्या मारायला जागा नसेल तर स्वतःभोवती तुम्ही अकरा फेऱ्या ह्या मारू शकतात. यानंतर ना मेन उपाय तुम्हाला संध्याकाळी करायचा आहे लक्ष्मी येण्याच्या वेळी. बघा, सहा ते साडेसात या काळामध्येच तुम्हाला हा उपाय करायचा आहे. या काळामध्ये हा उपाय जर तुम्ही केला तर या उपायास तुम्हाला शंभर टक्के फळ प्राप्त होईल. उपाय करण्यासाठी तुम्हाला पाच दिवे घ्यायचे आहेत. हे दिवे जर तुम्हाला कणकेचे घेता आले तर आवर्जून गव्हाच्या कणकेचे दिवे घ्या. दिवे बनवताना त्यामध्ये चिमूटभर हळद घाला आणि ते पाच गव्हाचे कणकेचे दिवे बनवा. ज्यांना शक्य नाही त्यांनी पाच पंत्या घेतल्या तरीही चालेल. आता हे तुमच्यानुसार तुम्हाला कोणते दिवे घ्यायचे आहेत, कारण असं म्हटलं जातं की सोने चांदीपेक्षाही जे कणकेचे दिवे असतात ते सर्वश्रेष्ठ दिवे मानले जातात आणि हे दिवे लावल्याने देवदेवता देखील खूप लवकर प्रसन्न होतात. म्हणून तुम्ही कणकेचे दिवा घेता आले तर आवर्जून तेच घ्या. ज्यांना शक्य नाही त्यांनी पाच पंत्या घेतल्या तरीही चालेल किंवा पाच वेगवेगळे दिवे घेतले तरीही चालेल. आता हे दिवे तुम्हाला एका ताटात घ्यायचे आहे.
यानंतर दिवे म्हणजे प्रत्येक दिव्यामध्ये तुम्हाला दुहेरी कापसाची वात लावायची आहे. यानंतर ना यामध्ये तुम्हाला तूप घालायचं आहे. तूप नसेल तर तुम्हाला तेल घातलं तरीही चालेल. यानंतर ना प्रत्येक दिव्यामध्ये तुम्हाला थोडेसे काळे तीळ आणि थोडी चिमूटभर हळद तुम्हाला टाकायची आहेत. आणि यानंतर प्रत्येक दिव्यात एक लवंग आणि एक वेलची जी आहे तर ती तुम्हाला टाकायची आहे. यानंतर हे दिवे आपल्याला आपल्या देवघरासमोर ताट ठेवायचे आहेत. दिवे तुम्हाला प्रज्वलित करायचे आहेत. प्रज्वलित केल्यानंतर प्रत्येक दिव्याला हळदी कुंकू तुम्हाला लावायचं आहे. यानंतर तुम्हाला त्या दिव्यांनी पाच दिव्यांनी ताटामध्ये घेऊन तुमच्या देवघरामध्ये असणाऱ्या भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची मूर्ती असेल तर त्यांना ओवाळायचं आहे. यानंतर त्यातले जो दोन दिवे आहेत तर तुम्हाला उचलायचे आहेत आणि आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती तुम्हाला नेऊन ठेवायचे आहे. डाव्या आणि उजव्या बाजूला तुम्ही आतून किंवा बाहेरून हे दोन दिवे तुम्हाला ठेवायचे आहेत. त्यानंतर एक दिवा हा तुम्हाला देवघरामध्ये लावायचा आहे. देवघरामध्ये असणारा पहिला दिवा सोडून हा दुसरा दिवा तुम्हाला देवघरामध्ये ठेवायचा आहे. तिसरा दिवा उचलून तुम्हाला तुळशीपाशी ठेवायचा आहे. ठेवताना त्या दिव्याला आसन द्या, तांदळाचा किंवा फुलांचा आसन द्या आणि तिथे तुळशीपाशी हा एक दिवा ठेवायचा आहे. आणि एक दिवा तुम्हाला त्याच ताटामध्ये ठेवून तुमच्या घराच्या उत्तर दिशेला ठेवायचा आहे. तुमच्या वास्तूमध्ये जी उत्तर दिशा असेल तर त्या दिशेकडे या दिव्याची वात करून तुम्हाला हा दिवा ठेवायचा आहे. त्याचबरोबर तुळशीपाशी आपण जो दिवा लावणार आहे त्या दिव्याची वात जी आहे तर ती सुद्धा तुम्हाला उत्तरेकडे करायची आहे, कारण उत्तर दिशा ही माता लक्ष्मीची दिशा मानली जाते. आणि जर पौर्णिमेच्या दिवशी आपण अशा पद्धतीने आपल्या घरामध्ये हे जर दिवे लावले तर साक्षात माता लक्ष्मी जी आहे तर ती आपल्यावरती प्रसन्न होते, ती आपल्या घराकडे आकर्षित होते आणि यामुळे आपल्या घरातली गरिबी ही घराबाहेर जाते. यामुळे तुम्हाला हा पाच दिव्यांचा अतिशय प्रभावी उपाय तुम्हाला तुमच्या घरामध्ये नक्की या पौर्णिमेच्या दिवशी करायचा आहे. आता हे दिवे तुम्ही लावल्यानंतर ना तुम्हाला तिथे दर्शनसुद्धा करायचं आहे, माता लक्ष्मीला प्रार्थनासुद्धा तुम्हाला करायची आहेत. असं नाही की दिवे लावून दिले आणि सोडला, असं नाही. तुम्हाला मनोभावेने बघा माता लक्ष्मीची प्रार्थना करायची आहे. तुमच्या घरातली सगळी गरिबी दरिद्री ही निघून जाण्यासाठी प्रार्थना करा. दुसऱ्या दिवशी जर हे कणकेचे दिवे असेल तर एखाद्या मोठ्या झाडाखाली नेऊन टाका. जर तुम्ही मातीचे दिवे घेतले ते स्वच्छ धुवून काढा, ते तुम्ही पुन्हा वापरू शकतात. तांदळाचं आसन दिलेलं असेल तर ते तांदूळ उचलून तुम्ही पक्ष्यांना किंवा झाडाखाली नेऊन टाका आणि अशा पद्धतीने तुम्हाला हा उपाय करायचा आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.